नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पाषाणमधील एनसीएल आवारातून सात चंदनाची झाडे चोरी, दोन जण पोलिसांच्या ताब्यात. पाषाण येथील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा एनसीएल या नामांकित संशोधन संस्थेच्या आवारात चोरट्यांनी चंदनाच्या झाडांवर डल्ला मारला. सात झाडे कापून त्यांचा मधला बुंदा चोरल्याची घटना 29 ऑगस्टच्या मध्यरात्री उघडकीस आली. यावेळी सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेमुळे दोन चोरटे पकडले गेले असून दोघे फरार झाले आहेत. पोलिसांच्या ताब्यात दिलेल्यांची नावे बाबू ताया लोखंडे, वय 49 वर्ष, राहणार केडगाव दौंड व सुरेश पाटोळे, वय 28 वर्ष, राहणार खुटबाव चाळोबा वस्ती दौंड अशी आहेत. एनसीएल कॉलनीत राहणारे पराग रमेश चिटणवीस, वय 56 वर्षे, यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. सुरक्षा रक्षकांनी संशयितांना पकडून पोलिसांच्या हवाली केले, तर इतर दोन चोरट्यांनी पसार होण्यात यश मिळवले. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. वरिष्ठ निरीक्षक उत्तम भजनावळे, सहाय्यक निरीक्षक अनिकेत पोटे तसेच तपासी पथकाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात वाढलेल्या सुरक्षा व्यवस्थेतही अशा प्रकारची चोरी घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.